धुळे शहरातील वलवाडी शिवारात असलेले चावरा इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी मुलांना फीसाठी डांबून ठेवण्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे हा प्रकार संबंधित पालकांना लक्षात आल्यानंतर सदर प्रकरणाची तक्रार भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंबळकर यांच्याकडे केली त्यांनी लागलीच चावरा इंग्लिश मिडियम शाळेत धाव घेत मुलांना का डांबून ठेवण्यात आल्याचा जा विचारला मात्र लै तेथील प्रिन्सिपल असलेल्या फादर उपस्थित नसल्याने सुमारे दोन ते तीन तास भाजपाचे शहर अध्यक्ष गजेंद्र अंबळकर हे ठिय्या मांडून बसले होते दरम्यान त्यांच्यासोबत माध्यमिक शिक्षण अधिकारी देखील यावेळी उपस्थित होते शहरातील चावरा इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना अमानुष वागणून देत लायब्ररीच्या खोलीत डांबून ठेवण्यात आल्या असल्याचा धक्कादायक प्रकार पालकांच्या दक्षतेमुळे समोर आलाय भाजपाचे धुळे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी त्वरित शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याशी संपर्क साधून तक्रार देखील दाखल केली आहे तसेच त्यांच्या निर्देशाने शिक्षण अधिकाऱ्यांनी चावरा स्कूलच्या प्रिन्सिपल आणि व्यवस्थापकांवर कारवाईचं आश्वासन दिलेलं आहे सदर घटनेच्या सीसीटीव्ही फुटेज या फुटेज यावेळी शिक्षण विभागाचे अधिकारी यांच्यासह पश्चिम पोलीस स्टेशनचे अधिकारी हे देखील उपस्थित होते मुलांना फीसाठी डांबून ठेवण्याचा प्रकार निंदनीय असल्यानं या ठिकाणी पोलीस आणि पालकांच्या भावना व्यक्त झाल्या आज प्रवीण कोलका पाच साडेपाच वाजता फोन आला की शाळेत माझ्या मुलांना वर्गात बसून देत नाही सोळा तारखेपासून लायब्ररीमध्ये बसवतात म्हणून तर मी ताबडतोब धरून आलो आणि आपले शिक्षणमंत्री आदरणीय दादासाहेब भुसेसाहेब यांचे चिरंजीव आविष्कार दादा भुसे यांना फोन लावला की असा असा विषय त्यांनी ताबडतोब प्रतिसाद देत एका पाच मिनिटाच्या आतच अधिकारी साहेबांचा मला फोन आला आणि त्यांनी कारवाईला सुरुवात केली आहे निश्चित मला खात्री आहे शिक्षण मंत्री महोदय निश्चितच विद्यार्थ्यांना न्याय देतील असा मला आत्मविश्वास आहे आणि मला त्या पद्धतीने भुसे साहेबांनी शब्दसुद्धा दिलेला आहे कारवाई करायच्या केलेली आहे या संदर्भात काही कारवाई होईल काय निश्चितच मी आदरणीय आविष्कार भुसे साहेबांना मी याविषयी तक्रार केलेली आहे आणि मला त्याचे निश्चित ते विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देतील असा मला त्यांच्यावर विश्वास आहे सोळा तारखेला शा चावरा इंग्लिश मिडीयम स्कूल ही शाळा सोळा तारखेला सुरू झाली सतरा तारखेपासून सोळा तारखेला यांनी विद्यार्थ्यांना बसू दिलेलं आहे सतरा तारखेपासून तीस ते पन्नास ऑथेंटिकेट आपल्याला सी सी टी व्ही फुटेजमध्ये कळेल तीस ते पन्नास विद्यार्थ्यांना यांनी फी न भरल्याच्या कारणाने लाईनीतून बाहेर काढून बाहेरच गेट जवळ लाईनीतून बाहेर काढून लायब्ररी मध्ये फॅन लाईट बंद करून बसवलं एवढा गंभीर प्रकारे माझे मुलं हा पाच तास म्हणजे साडेसात वाजेपासून तर जेव्हापर्यंत पर्यंत पाच सहा तास जेवढे लेक्चर राहतात तेव्हापर्यंत बसवलं तर आज आम्ही अकरा वाजेपर्यंत इथं आलो झाप विचारायला माझी मुलं घाबरत होते बर का माझे मुलं अशी अजून अनेक पेरेंट अजून एक पेरेंट आले माझे मुलं घाबरत होते मी बाहेरगावला होतो मी यांना हे पाठवलं माझं टीके, ट्रेन तिकीट पाठवलं यांना सांगितलं व्हॉट्सअपवर यांच्याशी कम्युनिकेट केलं यांना पाठवलं तरी यांनी मुलांना वर्गात बसू नाही मागणी काय कायदेशीर राईट टू असं स्पष्ट दिलेलं आहे की वा तुम्ही कोणत्याही कारण असतो कोणताही कारण असतो फी तर सुटला कारण आहे कोणत्याही कारण असतो तुम्ही या मुलांना डांबून ठेवू शकत नाही परंतु यांनी लायब्ररी टाळलेला आलेला आहे त्याच्या प्रती त्याच्या विरुद्ध यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अतिशय फक्त माझेच नाही आणि तीस ते पन्नास मुलं अतिशय जबाबदारी सांगतोय तीस ते पन्नास मुलांवर जे शिक्षणापासून वंचित झालेले त्यांच्यावर शारीरिक मानसिक परिणाम झालेला आहे तर त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावं आमच्या मुलांना जेवढे तीस ते पन्नास मुलं होते त्यांना काउन्सिलिंगसाठी साठी त्यांचे पूर्वज हे जे धाक भीती यांनी यांनी जे डांबून ठेवलं तुझ्या पालकांना पैसे घेऊन आणायला लाव तेव्हा थोडं बसवू हे जे होतं याच्यासाठी आमच्या जेवढे तीस ते पन्नास मुलं होते त्यांना काउन्सिलिंगसाठी काउन्सिलिंगची टीम बोलवण्यात यावी आमच्या मुलांची मानसिक स्थिती चांगली राहील याच प्रकारे आणि याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी म्हणून आम्ही शिक्षणाधिकारी कुंवर मॅडम यांना अतिशय नम्र विनंती करतो